शेगाव महसूल अंतर्गत येत असलेल्या भोनगाव मनसगाव मंडळामध्ये रेतीची अवैध वाहतूक होत असून ग्राम पातळीवरील महसूल कर्मचारी दुर्लक्ष करीत असल्याची तक्रार स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. त्यामुळे अवैध गौण खनिज वाहतूक करणाऱ्यांची चांदी होताना दिसत आहे. अवैध रेती वाहतूक करणारे चोरटे रस्त्याच्या बाजूला रेतीचे ढीग टाकत असल्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होऊन यामुळे अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. त्याचबरोबर मनसगाव या ठिकाणी महसूल मंडळ अधिकारी म्हणून तांबोरे हे कार्यरत असून त्यांच्या हाताखाली 5 ते 7 तलाठी काम पाहतात. तरीही या रस्त्याने व नदीपात्रात अवैध रेतीची वाहतूक कशी होते, अशा प्रकारचा प्रश्न जनतेला पडलेला आहे. याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ लक्ष देऊन ठोस कारवाई करण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थ करत आहेत. MCN news मराठीकरिता शेगाववरून प्रतिनिधी रवी शेगोकार.